Shree Swami Samarth. देव म्हणतो, निश्चित रहा की तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करेल, कारण परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकत आहे. म्हणून देवाकडे अनपेक्षित चमत्कार प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. आज देव तुम्हाला सांगत आहे, हा महिना संपण्यापूर्वी मी तुमच्या मनाला अमर्याद संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी देऊन टाकणार आहे. देवावर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पुन्हा एकदा आनंदाचा अनुभव घ्याल, बरे व्हाल आणि जीवनात भरभराट व्हाल. या अद्भुत गोष्टी तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याने घडणार नाहीत, तर तुमच्या स्वर्गीय पित्याच्या देवी कृपेने घडतील. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या संदेशला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई परमेश्वरा तुमच्यावर माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आजचा खास संदेश तुमच्यासाठी आहे. आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खचीकरणासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो किंवा माणूस. असं कोणतंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून जाईल. आपलेपणेचा मुखवटा तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने तुम्ही त्यांना आपली सुख दुःखे सांगतात आणि त्याच लोकांकडून तुमचा गावभर बोंबाटा होतो. म्हणून जरा सावधान बाळगा. आईचा पोळणारा हात आणि बापाचा कमविणारा हात ज्याला कळतो तो आपोआप चांगल्या कर्माकडे वळतो. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यामधील सगुण शोधा. बघा, तुम्हाला माणसातच देव दिसेल. स्वतःच्या जीवनाचं कोडं पर्यायाच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळतील. कितीही मोठा बंगला बांधला तरी शेवटी स्मशानभूमीतल्या झोपडीतच यायचं आहे. म्हणून सगळ्यांनी प्रेमाने राहा, मन जिंका, माणसं जपा, जपलेली टिकवा. तीच खरी माणुसकी आहे, तोच खरा आनंद. तुमचा देवावर विश्वास असल्यास 1111 टाईप करा.
देवाचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. नेहमी लक्षात ठेवा की देव तुमच्या अश्रू, प्रार्थना किंवा वेदनांकडे काही दुर्लक्ष करत नाही. तो पाहतो, ऐकतो आणि तुमची सुटका करेल. देव म्हणतो, मी घोषित करतो की जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे आशीर्वादित होत नाही तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकटे काढून टाकण्याची आज्ञा देतो. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या संदेशला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आज देव म्हणतो, मी तुमच्या वेदनाचे शक्तीत आणि तुमच्या अडचणीचे संधीत रूपांतर करीन. शोधून देव तुमचे रक्षण करेल आणि समर्थन करण्यासाठी आहे. तो तुमच्या शत्रूची काळजी घेईल आणि तुम्ही त्यांच्याशी विश्वासू राहिल्यास तुम्हाला अविस्मरणीय यश मिळेल. विश्वास असल्यास हा संदेश शेअर करा. नेहमी सत्याच्या मार्गाने चला. या मार्गाने अपघात कमी होतात, कारण येणारीची संख्या फार कमी असते. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे का? मन प्रसन्न करा. वेळेला कोणी येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं, मी आलो असतो. म्हणून आपल्याजवळ परमेश्वराची रक्कम, आधार किंवा वेळेला कोणी उपयोगी पडू किंवा नको, परमेश्वर नेहमी तुमची मदत करेल. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टॅप करून तुमची सहमती दर्शवा. देव म्हणतो, नेहमी लक्षात ठेवा की शाश्वत देव तुमचे रक्षण आणि समर्थन करण्यासाठी आहे. तो तुमच्या शत्रूची काळजी घेईल आणि तुम्ही त्यांच्याशी विश्वासू राहिल्यास तुम्हाला अविस्मरणीय यश मिळेल. जेव्हा तुम्हाला कठीण प्रसंगाचा सामना करावा लागतो तेव्हा काळजी करू नका, कारण देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देईल आणि तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूमध्ये बदलतील. हीच वेळ आहे. तुम्ही ज्या सर्व संघर्ष आणि अडथळ्यांना तोंड देत आहात त्यातून परत येण्याची. शत्रूने तुमच्याकडून जे काही घेतले आहे ते परत आणण्यासाठी मी इथे आहे. देव म्हणतो, मी तुला आशीर्वाद देतो आणि तुला माझ्या हृदयाच्या जवळ धरतो. मी तुझ्यावर माझा चेहरा चमकतो आणि तुझ्याशी दयाळूपणाने वागतो. मी तुला वर उचलतो आणि तुला शांती देतो. मला तुमची शक्ती आणि सांत्वनाचा स्रोत बनू द्या. जीवन त्यांचेच मस्त आहे जे चांगल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्याच्या आनंदाचे त्रस्त आहेत. घालून खून केला, मरणार तर मेलाच, नंतर मरणार नाही मेला, परंतु पण तो दगड मात्र तिथेच पडलाय. जगाला ओरडून सांगतोय की मी किती पराक्रम केला, दोघांचाही जीव घेतला. सावधान, समाजात असे काही दगड आहेत जे आपल्याला भांडायला लावतात, एकमेकांची डोकी फोडायला लावतात. नुकसान आपले होते, बरबाद आपण होतो. ठेच तर लागतच राहील, ती सहन करायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसाची किंमत ठेवा. जीवनात संकट येतील जातील, फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. यश तुमच्या पायाशी लोटांगण घालेल. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील कठीण प्रसंगांना तोंड देत असता तेव्हा काळजी करू नका, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. त्यांच्या वचनावर विश्वास ठेवा आणि तो तुमच्यासाठी सर्व काही चांगले करेल. हे जाणून घ्या की तुमचा सर्वात महत्त्वाचा संबंध स्वामींसोबत आहे. ते तुमचे तुटलेले हृदय बरे करू शकतो आणि तुमच्या खोल जखमांना सांत्वन देऊ शकतात. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतो तेव्हा सर्व काही तुमच्या बाजूने कार्य करेल. मग इतरांनी काहीही करण्याचा प्रयत्न केला तरीही. देवाचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हो मी आशीर्वादासाठी तयार आहे असे टाईप करा. तुमच्याकडे आधीच आहे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि देवाने तुमच्यासाठी जे आशीर्वाद ठेवले आहेत त्याबद्दल मोकळे राहा. देवाच्या कृपेने तुम्हाला आणखी प्राप्त होईल. परमेश्वर म्हणतो, काळजी करण्याऐवजी प्रार्थना आणि कृतज्ञतेद्वारे आपल्या गरजा देवांकडे आणा. त्यांचे आशीर्वाद हे स्वर्गांचे दार उघडते आणि त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आणखी चमत्कारांना आमंत्रित करते. तुमच्या जीवनासाठी देवाच्या अद्भुत योजनांद्वारे उत्साही व्हा. मग ते काहीतरी मोठे जिंकणे असो, सुखी वैवाहिक जीवन मिळवणे असो किंवा महत्त्वपूर्ण यश मिळवणे असो. सर्व नकारात्मक परिस्थिती उलटून जाईल आणि देव आशीर्वाद देईल आणि तुमच्या जखमा बरे करेल.
तुमच्या आयुष्यात एक नवीन संधी येत आहे जी कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. म्हणतो, मी घोषित करतो की कोणतेही नकारात्मक प्रभाव तुटलेले आहेत. तुमचे आरोग्य चांगले होईल आणि तुमची आर्थिक स्थिती या आठवड्यात वाढेल. जेव्हा आपल्याकडे देवाविषयी काहीही उरलेले नाही, तेव्हा आपल्याला अनपेक्षित चमत्कार सापडतात जे आपले जीवन कायमचे बदलू शकतात. ही तुमची पुनरागमनाची वेळ आहे, जिथे तुमच्याकडून घेतलेली प्रत्येक गोष्ट पुनर्संचित केली जाईल. पूर्वी कधीही नसलेल्या आशीर्वादाच्या ओव्हरफ्लोसाठी स्वतःला तयार करा. देव म्हणतो, तुमचे जीवन चांगले करण्यासाठी, तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना आशीर्वाद देण्यासाठी आणि तुमचे दुःख कमी करण्यासाठी मी येथे आहे. कठीण काळातही कठीण संघर्षावर मात करण्यासाठी देव तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि बळ देईल. देव म्हणतो, मी तुझ्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक चक्र तोडीन. स्वातंत्र्य, समृद्धी आणि विपुलतेचा नवीन हंगाम येत आहे. तुमच्या भूतकाळातील दुःख आणि शंकाची पर्वा न करता मी तुमच्या शत्रूसमोर देखील तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, पुनर्संचयित करण्यासाठी आणि मदत करण्यासाठी येथे आहे. प्रार्थना सुरू करा आणि तुमच्या आयुष्यात विजयाचा अनुभव घ्या. देव प्रत्येक नकारात्मक चक्र तोडत आहे जे तुम्हाला मागे ठेवत आहे. प्रार्थनेद्वारे तुम्हाला योग्य ठिकाणी मार्गदर्शन केले जाईल, योग्य लोकांना भेटता येईल आणि योग्य संधी मिळतील. तुमच्या आयुष्यात एक नवीन संधी येत आहे जो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. तुमचे भविष्य चांगल्या गोष्टींनी, प्रगतीने आणि पुढे जाण्याने भरलेले असेल. देव तुमचे कल्याण, नातेसंबंध आणि वित्त परत जाणेल. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा की मी तुम्हाला नूतनीकरण करीन आणि तुमच्या सर्वात वाईट स्वप्नांपलीकडे आशीर्वादाचा वर्षाव करीन. तुम्हाला म्हणत आहे, समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. गोष्टीचा जाळ्यात तू अडकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा, हे कधी विसरू नको. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. Shree Swami Samarth.